लोणार शहर सुमारे बावन्न हजार वर्षांपूर्वी इथं उल्का येऊन कोसळली आणि त्यानंतर जगभरातील विज्ञानप्रेमींचं हे फेवरेट डेस्टिनेशन झालं. पण असं असलं तरी लोणारमध्ये ऐतिहासिक आणि धार्मिक गोष्टींची देखील काही कमी नाहीये. लोणार सरोवराला लागून असलेलं धारातीर्थ हे हिंदू धर्मातील भाविकांसाठीचं श्रद्धेचं स्थान आहे. हिंदू समाजात इथल्या गोमुखातून पडणारं पाणी म्हणजेच गंगेच्या पवित्र पाण्याप्रमाणे त्याला मानलं जातं. मात्र पाच वर्षांपूर्वी कोरोना काळात हे धारातीर्थ बंद करण्यात आलं. आता कोरोना जाऊन भरपूर वर्ष झाली, मात्र अनेक हिंदूंचं श्रद्धास्थान असलेलं हे धारातीर्थ क्षेत्र अजूनही बंदच ठेवण्यात आलं. अनेक आंदोलनं करूनही याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण का सरकारकडून धारातीर्थ सुरू का केलं जात नाहीये? धारातीर्थ सुरू करण्यात अडचण काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. लोणार सरोवर परिसरात अनेक पुरातन मंदिरं आपल्याला दिसतील. त्यात भगवान महादेव, श्रीराम, श्रीकृष्ण, श्री विष्णू आणि सूर्यदेवासह इतरही काही मंदिरांचा समावेश आहे. ही मंदिरं दहाव्या शतकापासून तेराव्या शतकादरम्यान यादव राजांनी बांधल्याचा उल्लेख आहे. सरोवराला लागून असलेल्या मंदिराच्या खालच्या बाजूने एक गोमुख आहे, ज्यातून सतत पाण्याची एक भली मोठी धार सुरूच असते. ती सरळ जाऊन खालच्या ब्रह्मकुंडात पडते. त्यामुळे या ठिकाणाला धारातीर्थ म्हणून संबोधण्यात आले. याचा उल्लेख आपल्याला चक्रधर स्वामींच्या लीळा चरित्र ग्रंथात देखील मिळतो. पण सर्वात महत्वाचं म्हणजे धारातीर्थ किंवा लोणार धार हे ठिकाण हिंदू धर्मात पवित्र कसं बनलं गेलं, तर याचं उत्तर आपल्याला पौराणिक कथांमध्ये मिळेल. स्कंद पुराणातल्या गोदाखंडानुसार भगवान विष्णूंनी लवणासुराचा वध करण्यासाठी दैत्य सुदनाचा अवतार घेतला होता. दोघांमध्ये घनघोर युद्ध झालं. दैत्य सुदनानं लवणासुराच्या पोटावरती पाय दिला आणि त्याचा वध केला. पुढे दैत्य सुदनाचे रक्ताने माखलेले पाय धुण्यासाठी ब्रह्मदेवाने गंगा मातेला आवाहन केलं. तेव्हा त्या ठिकाणी गंगा माता अवतरली आणि त्यानंतर तिथं एक धारा तयार झाली. तर दैत्य सुदनाचे रक्ताने माखलेले पाय धुण्यासाठी ब्रह्मदेवाने जिथं आपलं कमंडल ठेवलं तिथे ब्रह्मकुंड बनलं गेलं. आता ही मान्यता पुढे देखील अशी सुरू राहिली. यादव काळात इथं भगवान विष्णू आणि महादेवाचं मंदिर बांधण्यात आलं आणि मंदिरासोबतच हे गोमुख देखील. त्या गोमुखातून धारेला कुंडात सोडण्यात आलं. तेव्हापासून गोमुखातून कुंडात पडणारी धारा आपल्याला दिसते. आता एक आख्यायिका अशी आहे की ब्रिटिश काळात एका साधूनं धारेचा उगम शोधण्यासाठी आपल्या दिव्य शक्तीनं वाराणसीतल्या गंगेत काठी आणि फूल प्रवाहित केलं आणि त्यानंतर जेव्हा तो साधू पुन्हा धारातीर्थाजवळ पोहोचला तेव्हा त्याला तिथं आपली काठी आणि फुलं आढळून आली. तेव्हापासून सर्वसामान्यात ही मान्यता झाली की धारेचं पाणी हे गंगेचं पाणी आहे. आता धारातीर्थाचं पाणी हे गंगेचं असल्याची मान्यता पडल्यामुळे या ठिकाणाला दक्षिण गंगा म्हणून देखील संबोधण्यास सुरुवात झाली. जसं गंगेच्या पाण्यात स्नान केल्यामुळे पापमुक्ती किंवा आजार बरी होतात अशी मान्यता आहे, तसंच काही धारातीर्थाबद्दल देखील सुरू झालं. धारातीर्थाखाली स्नान केल्यामुळे अनेक दुर्धर आजारांपासून मुक्ती मिळते.
अशी श्रद्धा भाविकांची तयार झाली. शेकडो वर्षापासून भाविक या ठिकाणी येऊन स्नान करायचे. कोरोना काळापर्यंत या ठिकाणी स्नान करण्यासाठी भाविकांची भली मोठी गर्दी पाहायला मिळायची. पण कोरोनात हे धारा तीर्थक्षेत्र बंद करण्यात आले. ते आतापर्यंत बंदच आहे. शेकडोंच्या संख्येनं भाविक धारा तीर्थावरती येतात, मात्र त्यांना पवित्र धारेखाली स्नान करता येत नसल्यामुळे ते तसेच निघून जातात. त्यामुळे पवित्र धारा तीर्थ सुरू करण्यात यावं अशी मागणी वारंवार ग्रामस्थांनी केली, पण त्यांच्या या मागणीकडे दरवेळी दुर्लक्ष करण्यात आले. खरं तर लोणार सरोवर हा जागतिक वारसा असल्यामुळं त्या सभोवतालचं परिसर आणि मंदिर हे पुरातत्व विभागाच्या अंतर्गत येतं. जागतिक वारसाच्या विकासासाठी पुरातत्व विभागाकडे हा परिसर देण्यात आलाय. त्यामुळे धारातीर्थ खुलं करण्यासंबंधीचा सर्व निर्णय हा पुरातत्व विभागाकडे आहे. आता सामाजिक कार्यकर्ते आणि हिंदुत्ववादी संघटनांनी पुरातत्व विभागाला देखील धारातीर्थ खुलं करण्यासंदर्भात वारंवार निवेदनं दिली, पण पुरातत्व विभागाने काही याकडे लक्ष दिलेलं नाही. गेल्या ऑक्टोबर महिन्यात या ठिकाणी एक भलं मोठं आंदोलन झालं. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष गोपाल सिंह बच्छरेंनी पोलिसांचं बॅरिकेड तोडून कुंडात प्रवेश केला आणि पवित्र धारेखाली स्नान केलं. नंतर पोलिसांनी बळाचा वापर करत त्यांना बाहेर देखील काढलं. त्यानंतर लोकशाही पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आकाश डोळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्याकडे यासाठी पाठपुरावा केला. मात्र आणखी त्यांना कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. आंदोलकांचं म्हणणं होतं की सरकार हे हिंदुत्ववादी आहे, तर हिंदूंच्या आस्थेचा विचार का करत नाहीये? सरकारने तात्काळ धारातीर्थ सुरू करावं अशी मागणी सध्या होत आहे. पण लोणार सरोवराचं संशोधन करणाऱ्यांनी यावर वेगळं मत मांडलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार धारेखाली भाविक स्नान करतात आणि हे पाणी थेट कुंडातून परिसरातल्या शेतीला जातं. या भागात जवळपास त्रेपन्न एकर शेती आहे आणि त्यावर स्नानाच्या पाण्याचा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना फटका सहन करावा लागतो. पण दुसऱ्या बाजूने विचार केल्यास वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध झालंय की कुंडातून येणारं पाणी शेतीसाठी अनुकूल नाहीये. त्यामुळे ते पाणी शेतीसाठी का सोडण्यात यावं याचाही कुठेतरी विचार करायला हवा. तर आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? धारातीर्थ सुरू करण्यात यावं की नाही याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.